हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राणी स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो आहे माझ्या आजीच्या घरी, म्हणजे माझ्या मम्मीच्या मावशीच्या घरी. घरी आलो तर बघतो काय, दोघी मामी पण नव्हत्या, मामा पण नव्हते आणि त्यांची मुलं पण नव्हती, त्यामुळे घरात खूपच शांतता वाटत होती. मग खुशीला तिथे दिसले फिश टँक, मग लागली ती फिशसोबत खेळायला, तिला खूप आवडत होतं तिथे. मग बाबांचा फोटो दिसला तर बाबांची आठवण येऊन लागली. बाबा खूप लाड करायचे आमचे. नंतर मग जेवण वगैरे झाली, झोपलो आणि सकाळी उठले, थोडं आजीच्या तिथे फिरून या म्हटलं तर बघितलं तर आजीने तर अजूनच खूपच छान छान अशी झाडं लावलेली होती. आजींना झाडांची खूपच आवड आहे बरं. तर तुम्ही बघू शकता जिथे नाही तिथे तुम्हाला झाडच दिसणार. आणि मला पण अशी झाडे लावायला खूप आवडतात, पण मग जागा एवढी काही मोठी नाही आहे म्हणून आपण इतकी मोठी झाडं तर नाही लावू शकत. पण हे जेव्हा मी बघितलं ना, मला खूप आवडलं बरं. वातावरण अगदी झाडांमुळे खूपच सुंदर वाटत होतं. तर मग आम्हाला आता निघायचे होते, तर पटकन आवरून पण घेतलेलं आम्ही. आजी तर खूप म्हणत होत्या की मामी आजच येणार आहे, थांबून जा म्हणून, पण इतका टाईम नव्हता म्हणून काही थांबलो वगैरे नाही. मग पटकन आंघोळ केली आणि आजीने आम्हाला नाश्त्याला बनवलं होतं. पोहे केले होते, चिवडा होता, शंकरपाळे, चकल्या, करंजी वगैरे. तर मग आम्ही नाश्ता केला. आजीने गरम गरम भजी पण काढली होती आमच्यासाठी. आणि नंतर आम्ही आलो होतो आमच्या कुलदैवत म्हणजे धनदाई मातेचे दर्शन घेण्यासाठी. तर आजचा वार पण चांगला होता, शुक्रवार होता. म्हटलं देवीला पाठ देऊन कसं जाणार, म्हटलं आपण देवीचे दर्शन घेऊनच जाऊ घरी. आलो, मग पूजेचं सामान वगैरे घेतलं. मला मी जे मला येऊन जवळजवळ आता सहा महिने झाले असतील. भावाचं जेव्हा लग्न झालं होतं तर तेव्हा आलो होतो आम्ही. आणि मेन म्हणजे खास गोष्ट अशी आहे की मम्मीची कुलदैवत पण हीच आहे आणि माझी सासरची कुलदैवत पण एकच आहे. इथे आलो, सगळ्यात पहिले गणपती बाप्पाचे दर्शन केले. खुशी तर आधीच रेडी असते कुठल्या पण देवाच्या पाया पडण्यासाठी. तर पहिले गणपती बाप्पाची पूजा करून घेतली, खुशीने पण पाया पडल्या, आतमध्ये गेलो. आणि आता तर लग्नाचं सीझन आहे म्हणून खूप जण ना लग्नाच्या पत्रिका ठेवायलाच आलेले होते मंदिरात. तर जास्त काही नाही, थोडीफारच गर्दी होती. मग मी पण देवीच्या ओटीचं सामान घेतलेलं होतं, तर देवीची ओटी भरली, दोघांनी पूजा करून घेतली आणि नंतर मग मम्मीने त्यांनीही पूजा केली. तर ही आमचं ही आहे आमची कुलदैवत श्री धनदाई माता. तर सगळ्यांचे दर्शन वगैरे झाले आणि नंतर मग आहे ना तिथून आहे ना मी थोडासा कुंकू पण घेतला होता घरी घेऊन जायला. मी जेव्हा पण कुलदेवीच्या मंदिरात येते ना तर देवीच्या मंदिरातून थोडासा कुंकू घरी घेऊन जाते. बाहेर आलो, खुशीच्या चालू होत्या मस्त्या करायच्या. तिला तर काय फक्त असं मोकळं वातावरण दिसलं का बस फिरायलाच पाहिजे. बाहेर आहे ना मग तुळशीची पण पूजा केली आणि गोमाताची पण पूजा केली आम्ही, पाया वगैरे पडून घेतलेल्या.
बाहेर आलो तर खुशीचे पप्पा खुशीचे फोटो काढत होते आणि मस्त अशी पोज देत होती ती. तर इतर वेळी फोटो काढायच्या वेळेस खूपच नाटकं करती आणि नंतर आहे ना जे झाडाभोवती राऊंड राऊंड करत होती. कुठे काही बघितलं असेल ना ते तिच्या डोक्यात राह राहिलं तर ती तसंच करते. आणि नंतर आम्ही मम्मी त्यांना बस स्टँडला सोडलं, कारण की मम्मी ते आता निघणार होते संभाजीनगरला जायला आणि मी जाणार होती नाशिकला. तर खुशी खूपच रडत होती. खुशीला वाटत होतं की त्यांनी तिला पण सोबत घेऊन जायला पाहिजे म्हणून, पण मग मला माहिती ती माझ्याशिवाय जास्त वेळ राहणार नाही. एक दिवस ती कुठे बी राहू शकते, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण की आतापर्यंत मी तिला सोडलेलं पण नाही आहे, ती एवढी मोठी पण नाही आहे ना तिला सोडायला. तर खूपच रडायला येत होतं तिला, अजिबातच ऐकत नव्हती ती. आणि मलाच एवढं वाईट वाटत होतं. इतर वेळा जेव्हा बाहेरून यायचं असतं तर मी रडत असते, पण आज ती रडत होती तर मला खूप कसं तरी वाटत होतं. आणि मला माहिती की मम्मीला आणि तिच्या मावशीला म्हणजे माझ्या बहिणीला पण खूप रडायला येत असेल, पण तिच्यासमोर ती रडले नाही, तिथून निघून गेले ती जास्त रडेल म्हणून. तर मी तिला जवळ घेतलेलं, पण ती शांत बसायलाच तयार होत नव्हती. तिला म्हटलं बघ तू रडताना कशी दिसते, म्हटलं तुझ्या डोळ्यात पाणी येतंय, तर ती पण बघत होती तिच्या डोळ्यात पाणी येतंय. तर तिला पण वाटत होतं डोळ्यात कधी पाणी दिसत नाही, तर आज कसं काय माझ्या डोळ्यातून एवढं पाणी येतंय. नंतर तिच्या पप्पांनी तिला जवळ बसवलं समोरच्या सीटवर आणि तिला कार्टून लावून दिलेलं की थोडा वेळ बसली तर थोडं शांत बसेल म्हणून. आणि आम्हाला खूप भूक पण लागलेली होती, नाशिकला जायला टाईम लागणार होता. तर आम्ही ना एका हॉटेलमध्ये थांबलो होतो. हॉटेल बाहेरून छान वाटलेलं, म्हटलं मधी पण असेल. आणि भूक इतकी लागलेली होती की जास्त विचार करायचा टाईम पण नव्हता. मग हॉटेलमध्ये आलो तर आतमधून पण खूप स्वच्छ होतं हॉटेल. तिथे पहिले आम्ही सगळ्यात पहिले ना मसाला पापड घेतलेला. खुशीला खूप भूक लागलेली होती, मग मसाला पापड खात होती. माझ्यासाठी छोले भटुरे घेतले होते आणि खुशीच्या पप्पांनी खुशीसाठी मागवली होती डाळ खिचडी आणि त्यांच्यासाठी शेवभाजी आणि रोटी. तर खुशीचे पप्पा तिला तर खाऊ घालत होते, मला खूप भूक लागलेली होती म्हणून मी माझं मीच खात होते. नंतर जेवण वगैरे झालं, म्हटलं आपण बॅक साईडनं चक्कर मारूया, छान छान वाटतंय. तर बॅक साईडला पण खूप छान होतं. तिथे पण आहे ना मस्त झाडांची सजावट केलेली होती, सगळीकडे छान छान झाडी लावलेली होती. आणि डेक असं जे म्हणजे पेंटिंग वगैरे होते ना भिंतीवरती, ती पण खूप छान होती. आणि मग लगेच काय तिथे बॅक साईडला गार्डन पण होतं, घसरगुंडी ते तर खुशीला दिसलं तर मग ती तर काही शांत बसणार नव्हती. ती म्हटली की मला खेळायचं, मग काय तिचे पप्पा म्हटले की आता जाऊ दे म्हणून तिला खेळायचं तर खेळूया. तर मग मग घसरगुंडी खेळत होती ती. आता तर तिला म्हणजे जेव्हा ती एक दीड वर्षाची होती ना तेव्हापासून तिला घसरगुंडी खूप आवडते आणि ती घाबरत पण नाही बरं. तिच्याऐवजी मला भीती वाटायला लागते. ती जेव्हा घसरगुंडी खेळते ना, माझं सगळं लक्ष तिच्याकडे असतं, पण ती अजिबात घाबरत नाही. ती खूप डेअरिंग दाखवते प्रत्येक गोष्टीची. ठीक आहे, असंच असायला पाहिजे, मुलीमध्ये थोडीशी डेअरिंग असायलाच पाहिजे. आणि नंतर मग दुसऱ्या साईडला पण एक गोल अशी घसरगुंडी होती, मग ती पण खेळायची म्हणे. तिथं गेली पण तिथे तिला ते राऊंड राऊंड दिसलं म्हणून तिथे काही खेळली नाही ती जास्त. तिचे पप्पा म्हटले की बस झालं आता घसरगुंडी खेळायचं, दुसरं काहीतरी खेळू. तर मग त्यांनी ना ते सिसॉवरती तिला बसवलं होतं, त्याच्यावरती खेळ म्हणे, पण तिला ते काही आवडत नव्हतं. थोडं एखादा दोन मिनटं तिथे खेळली ती, पण तिचं सगळं लक्ष घसरगुंडीवरतीच होतं. तर ते झाल्यानंतर मग ती म्हटली की बस आता उतरा म्हणे, मला तेच खेळायचं आहे. म्हटलं तेच नको, आता दुसरं काहीतरी खेळ, पण ती काही ऐकत नव्हती. तिच्या पप्पांनी थोडंसं खेळवलं तिला तिथे. नंतर मग तिच्या पप्पाने ना तिला आहे ना झोक्यावरती बसवलं. झोक्यावरती थोडा वेळ खेळू दिलं, पण ती तर काय अजिबात ऐकायलाच रेडी नव्हती. तिथून निघायचंच नव्हती म्हणत आणि तिथे थांबायला तिला दिवस काय रात्र पण कमी पडून जाणार. मग आम्ही तिला तिथून काढलेलं, बाहेर आलो. तर मी बाहेरून हॉटेलचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर हॉटेलचं नाव होतं हॉटेल शिवा पंजाब. टेस्ट पण खूप छान होती इथली. तर आम्ही निघालो तर संध्याकाळच झालेली होती, वातावरण खूप छान झालेलं होतं, संध्याकाळचा टायमिंग होता. माहेरी पंधरा दिवस आणि मामांच्या घरी हे चार पाच दिवस कुठे गेले ना काही समजलंच नाही. आणि मला जेव्हा सगळेजण जेव्हा सगळी फॅमिली भेटली ना, जुन्या गप्पा तर झाल्याच आमच्या, पण त्याच्यासोबत खूप सगळ्या नवीन आठवणी पण बनल्या आणि या सगळ्या आठवणी मी ह्या व्हिडिओमुळे माझ्यासोबत घेऊन जात आहे. तर हे क्षण जे असतात ना ते खूप मोलाचे असतात. बरं, हे क्षण आपल्या आयुष्यात नेहमी नेहमी येत नाही आणि येतात तर खूप कित्येक वर्षांनी येतात. माझ्यासोबत पण तेच झाले, खूप वर्षांनी मी माझ्या मामांच्या घरी गेली आहे. तर तुम्ही पण जेव्हा तुमच्या फॅमिलीला भेटणार ना तर असे व्हिडिओ नक्की बनवा. ह्या सगळ्या आठवणी आपल्यासोबतच राहतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय.